आज मी एका गडबडीत आहे, कारण माझा आज वाढदिवस आहे. मी कामावरून आज थोडं लवकरच आलो आहे. रोज ती मला CSTवर मला भेटते ना, आणि मग आम्ही तिथून मुंबईच्या एका समुद्र किनाऱ्यावर जाऊन निवांत गप्पा मारत बसतो. ती एक अकाउंटंट असल्याकारणाने तिची शिफ्ट सकाळी 10 ते 7:30 अशी असते आणि मी मेकॅनिकल इंजिनियर असल्याने मीही याच वेळेत रिकामा असतो. आम्ही कॉलेजमध्ये एकत्रच होतो, तेव्हापासून आमची मैत्री होती. संध्याकाळचे 7 वाजत आलेत. मी CSTवर पोहोचलो आहे. रेल्वे अशी समोर येऊन थांबली. आज तिला प्रपोज करायचं हे आधीच ठरवलं होतं मी. रेल्वेतून उतरताना मी तिला पाहिलं. आज तिला पाहता जीव खालीवर होत होता भीतीने. तिने माझ्यासाठी एक फुलांचा गुच्छ आणला होता. ती माझ्याकडे आली आणि मला ती गुच्छ देत म्हणाली, many many happy returns of the day Amit. मी तिला म्हणालो thanks. ती म्हणाली, अरे thanks कसलं आलं त्यात, आपण कॉलेज फ्रेंड्स आहोत ना, मग असं thanks म्हणायचं नाही हं. मी म्हणालो हो, मला तुला काही विचारायचं आहे. ती म्हणाली, हो मग विचार ना. मी म्हणालो, पण मला पहिलं तू वचन दे की काही झालं तरी तू माझ्याशी कधीही मैत्री तोडणार नाहीस आणि मला इथे तू जशी रोज भेटत असतेस तशी रोज भेटत राहशील. अरे आज तू असं का बोलतोयस? तो म्हणाला तिला, ते कळेल तुला, पण पहिलं वचन दे. ती म्हणाली, बरं दिलं वचन, मी काही झालं तरी भेटत राहीन तुला. तो म्हणाला, ठीक आहे, विचारतो, हा गुच्छ तुझ्या हातात धर. मी गुच्छ तिच्या हातात दिला आणि मी तिच्यासाठी आणलेला एक गुलाब बाहेर काढला आणि तो दोन्ही हातात धरून मी पुढे केला आणि म्हणालो, तू मला कॉलेजमध्ये असल्यापासूनच आवडायचीस, पण तेव्हा भीतीपोटी नाही सांगू शकलो, पण आता सांगतोय, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, काय तू माझं प्रेम स्वीकारशील? त्यानंतर एक अलगद हात माझ्या खांद्यावर येऊन पडला. अरे अमित, हे फूल घेऊन तू इथे काय करतोयस? माझा थर्ड इयरमध्ये मधला एक क्लासमेट सतीश तिथे आला होता. कदाचित तो खूप वेळ माझ्याकडे बघत असावा. अरे मी तर इथे हिला. मी जिकडे बघत होतो तिथे कोणीही नव्हतं. अरे इथेच होती ती, कुठे गेली? माहीत नाही रे. तो म्हणाला, ओके ठीक आहे ठीक आहे, शांत हो, बस इथे. मी का? तो म्हणाला, सांगितलं ना एकदा मी बस म्हणून, आलोच मी. तो थोडा वेळ कुठेतरी गेला.
माझी नजर तिलाच शोधत होती. ती कुठे दिसत नव्हती. तो नंतर तेथे आला आणि म्हणाला, चल म्हणाला. मी काहीही न विचारता त्याच्या मागे गेलो. त्याने मला CSTच्या एका कोपऱ्याला नेले. तो म्हणाला, हे समोर जे लिहिलंय ते एकदा वाच. तिथे मुंबई हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांची लिस्ट होती आणि त्यामध्ये तिचंही नाव होतं. ते वाचून माझे डोळे पाणावले. मी आत्ताच जे अनुभवलं ते सर्व खोटं होतं यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागलो. त्याने मला सावरलं आणि तो बोलू लागला, मी एक सायकॅट्रिस्ट आहे अमित, आणि मघाशी तुझे ते एकटेच असे हातवारे करणे बघून मला तू मनोरोगी असल्याचा संशय आला. म्हणूनच तर तुला मी तिथे बसून इथल्या काही अधिकाऱ्यांकडे तुझी चौकशी केली. त्यांनी मला सांगितलं की तो वेडा आहेस आणि रोज इथे येत असतो. त्या बाजूच्या एका विक्रेत्या आजीकडे मी चौकशी केली तेव्हा तिने मला सांगितले, 3 वर्षापूर्वी तू जेव्हा त्या मुलीला फूल देत होतास तेव्हा अचानक एक मोठा आवाज होऊन एक बंदुकीची गोळी त्या फुलाला चाटून भिंतीत घुसली. त्यातून रक्ताच्या एका थेंबाचा ओघळ येत होता त्या भिंतीवरून, कारण ती गोळी फक्त त्या फुलाला चाटून न जाता त्या मुलीच्या हृदयातून आरपार गेली होती. तो थेंब त्या मुलीच्या रक्ताचाच होता. दहशतवाद्यांनी CSTवर केलेल्या हल्ल्यात तुझ्यासमोर तुझ्या मिठीत तिने डोळे मिटले. याचा तुला मोठा धक्का बसला आणि तेव्हापासूनच तुला वाटतंय की ती जिवंत आहे आणि तुला दिलेलं वचन ती इथे रोज येऊन पाळत आहे असं तुला वाटतंय. सतीशने सांगितलेल्या या सत्याने तर माझ्या मनावर आघात झाला आणि मी कदाचित बेशुद्ध पडलो. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी एका अनोळखी घरात होतो. सतीश तिथे आला आणि त्याने मला भेटी देऊन मॉर्निंग विश केलं आणि तो म्हणाला, आजपासून तू वर्षभर इथेच राहून माझी ट्रीटमेंट घेशील. पूर्ण बरा झाल्याशिवाय मी तुला इथून जाऊ देणार नाही. मित्रा, मी होकारार्थी मान हलवली, कारण मला त्याने सांगितलं की मी मानसिक रोगी आहे आणि तो मला या रोगातून बरं करू शकतो. आज एका वर्षानंतर मी त्याच प्लॅटफॉर्मवर उभा आहे, तेच गुलाबाचं फूल घेऊन. नाही, तसं काही नाही आहे, मी पूर्ण बरा झालो आहे. नाही, मला माहिती आहे ती आज येणार नाही. आज तिचा स्मृतिदिन आहे. हे फूल तर तिला श्रद्धांजली वाहण्यासाठी आणलं आहे, एक आठवण म्हणून.